दीदे, काय गो हा पानसटपणा तुझा? अगो कशाला दोन धोंडींवर पाय ठेवतस आहे? तोंडावर नाही म्हणीन असं सांगून गेलं होतंस ना, मग काय झालं?
ह्या सगळ्या विषयात मी आधीपासूनच काय बोलला नाही. आता बोलून तरी काय उपयोग होणार आहे? सगळा सोपलाय आता.
दीदे, डोचकं भिनारलंय काय तुझं? अगो तू नाही बोलणार तर दुसरं कोण बोलणार आहे? अगो तुझं ज काय हाय तर त्याला सांग ना, एवढं कशाला भियायला पाहिजे?
मी भिवू कशा त्याला? त्यानं दुपारी बाहेर भेटायला बोलवला ना, त्या विचारलं नव्हतं कोण आहे काय तुझ्या मनात. मीच तेव्हा नाही म्हटलं. मला ना आता धास्ती लागून राहिली.
असं धास्ती वाटून रडून आता काय होणार नाहीये. आता ना आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे. पण जल्ल करियाचं तरी काय?
काय नाही होणार आता. काकांना तरी धीर सबुरी आहे काय? तर आजच्याच बाबांना फोन करतील. आणि एकदा का त्यांनी बाबांना फोन केली ना की सोपला सगळा. आपल्या हातात काय नाही राहिला.
अगं मग वाट कसली बघतस? फोनाफोनी व्हायच्या आधी ना आपण त्या संकेतला जाऊन सगळं सांगूया. हां, अगो आता ना नुसत्या कुऱ्हाडी खांद्यावर घेऊन नाही भागणार आहे, आता ना तोड पाडीत जावं लागणार आहे.
कसली तोड पाडते श्रेयू? हा, आता आपल्या हातात काय राहिलं नाही. यल गेले निघून.
दीदी तू आहेस धीर धर गो. हां अगो असं बोलून कसं चालल? आणि तुला काय कोण आजच्याच संध्याकाळी पाटावर उभं राहा असं सांगित नाही ना? अगो अजून अवधी हाय आपलीकडं.
तुला सांगून कसं कळत नाही? आता आपल्या हातात काय राहिला नाही. मोठी माणसं जर काय ठरवतील ना तच होईल. लिहून घे माझीकडनं.
नाही, मी करेनच काहीतरी, मी असं होऊच देणार नाहीये.
दीदी, तू अजिबात रडू नको. तू आज धीर चेप गो.
काय कर्माधीर चेपू, त्या बाबांना समजणार आहे सगळं. मला टेन्शन आलंय. विक्याला तोंड कसा दाखवू मी?
दीदी, तू नको ग काळजी करू, मी हाय ना. अगो मी आतापर्यंत काय ना काहीतरी करत आलाय ना, अगो इथून पुढे पण मार्ग मिळल. हा दीदी, तू नको ग काळजी करू, मी हाय ना, मी करन काहीतरी. हं? चीप ना, रडू नको, मी करन ना ग काहीतरी.
शे, अरे काय हा माणूस अरे, त्याला अगदी कल सांगितलं मी अदरून की भाऊ मुकुंद भाऊ आज पहिलं पेमेंट घेऊन येणार आहे, इथे यायला नको माणसानं पार्टनर म्हणून, हे काय पद्धत झाली काय वागण्याची? नाही, ह्याला ना खरंच काय समजत नाही. काय कुठं फोन ठेवला नाही काय माहिती तू.
नमस्कार विक्या शेठ.
नमस्कार.
अरे पार्टनर कुठे आहेत?
पार्टनर येणार होता, म्हणजे येईल आता, थोडा लेट झालाय. आणि काय मुकुंद भाऊ, शेठ काय म्हणता?
अरे शेठ नाही तर काय, अरे एवढ्या कमी वयात चिरेखांद्याच्या धंद्याची जोखीम घेतलीस, कधी ना कधी आपल्याला फळ मिळत असते. आणि हे घे, हा घे चेक.
एवढं पैसे?
लागलं ना शॉक? अरे असंच शॉक लागत राहणार. पोरांनो मेहनत करत राहा, आपल्याला मेहनतीचं फळ मिळेलच. बरं येऊ.
या.
आणि हो, उद्या 4 वाजता मीटिंग आहे, लक्षात आहे ना?
होय होय
बरं काम कर, तू माझ्या घरी ये, आपण गाडीतून जाऊ.
चालेल. हो हां या.
येतो.
काय हरेश, अरे काय भाई, ओळखलंस की नाही मला?
अगे बाय, संकेत ना तू?
मग
अरे बा, हायस कुठे इतकी दिवस? हा बस. अरे 7-8 वर्ष काय भेटत नाही आपली. हा मधी कधी उमागलासच नाहीस.
अरे मध्ये 2-3 खेपा झाल्या माझ्या. त्याचं काय आहे, आता मामाने घर बांधलंय मागच्या बाजूला, त्याच्यामुळे भेट होत नाही आपली. आधी कसं तुझ्या बाजूला घर होतं ना. हर्या, सुट्टीत काय खेळायचो रे आपण?
<laughs> अरे आता मामासनी पण घर बांधला एकदम कोपऱ्यात, त्याची मुलं काय पायऱ्यावर पण गावत नाही. आणि मी पण मध्ये मुंबईतच होतो ना.
हां,
बाकी तुझं कसं काय चाललंय? व्यवस्थित ना?
नोकरी आहे रे मुंबईत, पण सोडतोय आता. मजा नाही रे. त्यापेक्षा स्वतःचं काहीतरी असलेलं बरं बघ. इथे ratnagiri मध्ये मिनी मॉल टॅप करायचा काहीतरी विचार आहे, बघू. म्हणजे तसं ठरवूनच आलो आहे, बघू आता, त्याच व्यापात आहे सध्या. बाकी तुझं काय चाललंय?
तुझीसारखंच रे, मुंबईला वैतागलो. माझा एक मित्र आहे विकास म्हणून, त्याच्याबरोबर चिऱ्याचा भागीत करता आहे.
हां,
फार मोठं नाही, पोटापुरता आहे. बघू पुढं पुढं वाढवीत नाही यायचं.
तेच रे. आणि तुला खरं सांगू, दुसऱ्याची हमाली करण्यापेक्षा आहे ना, छोटंसं का होईना स्वतःचं काहीतरी असलेलं बरं बघ. आणि गावची आठवण येते रे खूप.
येणारच रे. हा अरे सुट्टी नाही पडली की तू मामाचकडे धावं घेत. हा <laughs>
अरे तेव्हा पोरं किती असायची गावात, दिवसभर त्या बावलात क्रिकेटच्या मॅच खेळत असायचो आपण.
होय.
त्या 5-5 रुपयाच्या मॅची काय नाही काय, आणि क्रिकेट खेळून झालं की ते काय काय पकटीवर पकटीवर आंघोळ करायला जायचं.
<laughs> आणि तुझा शांत्या मामास तुझी पिटल काढायला यायचा आता काय?
हां
हा आणि तो कांदातलं बस.
होय.
<laughs>
आणि आपण आपल्या जॉंगी त्या बांधात लपवून ठेवायचो आंघोळ करून झाल्यावर. <laughs>
बाज एवढं सगळं आठवतं नाही तुला.
काय
संध्याकाळी ये रे गप्पा मारायला.
हो.
जुन्या आठवणी आल्या ना की लय बरं वाटतंय.
ठीक आहे ठीक आहे, चल आहे मी अजून 2-3 दिवस आहे, भेटू. जरा दुकानात जाऊन येतो.
हा हा ये, दुकान माहिती आहे ना?
म्हणजे काय, चल.
हा ये.
फोन काय हांड्यात टाकून ठेवलास काय? लागतच नाही. मी वर कातलावर तिकडे वाट बघतोय आणि तू इथं देवलात बसून zyaknya मारतोस काय?
कातलावर? अरे मला वाटलं तू वाडीत भेटणार आहेस, मी जाऊ आपण सांगातीवर, तर इथं वाट बघून माझं सुकाट झालं.
शे, चुकामुक झाली आपली. आणि हा पाहुणा कोण? वलकीचा नाही देखीचा?
पाहुणा म्हणजे हा, अरे प्रगतीच्या घरात ये ना लहानपणापासून, शांततेचा पाहुणा आता.
हा मग तुझ्या कसा काय वलकीचा?
अरे आता माझ्या शेजारी राय ना, तर सांगाती खेळू आम्ही.
माझी वलक करून द्यायची ना, आपल्या कामाला नसता आला. तुझा मित्र म्हणजे आपल्याला सपोर्ट करील.
तू मिळालास सगळ्यांच्या भाऱ्या बांधित राहा. एवढा धावत धावत का आलास? डोंगराला आग लागली का?
आगी कसले लावतोस? हा बघ काय आणलंय तर. आपली पहिली ऑर्डर व्यवस्थित पोच झालेली आहे आणि अर्धी वाटणी आपली ठरल्याप्रमाणे मुकुंद भाऊंनी आपल्याला आणून दिली नाही.
1 लाख रुपये? हे क्या? अरे एवढं पैसे मी माझ्या जन्मात पण बघितलं नव्हतं.
अरे आपल्या मेहनतीचा आहे, म्हणतात तर खोटं नवं. कष्ट केलं ना की फल आपोआप भेटतं.
काय योगायोग बघ. हा, उगाच नाही मी तर देवाच्या दारात बसलेला आहे. हा, ही लक्ष्मी आपल्याकडे येणारच होती. आधी देवाच्या पाया पडून घेऊ, मग पुढलं काय तर सांग. हा ठीक आहे, आपला मार्ग चुकलेला नाही, आपण बरोबर चालतो आणि चांगल्याच्या पाठीमागं ना देव उभा राहतोच.
आता हा चेक आहे ना, आधी आईला नेऊन दाखवणार, आणि मग माझ्या पग्याच्या हातात नेऊन ठेवणार. भाऊ माझी लक्ष्मी आहे रे ती, त्याला पण आज भरून येईल. स्वतःच्या पायावर उभं राहायची सुरुवात केलेली आहे. आता आम्हाला कोण रोखणार आहे? दाखवतो आता एकेकाला.
भावा तू जरा थंड घे. अरे हा एकच चेक आलेला आहे, एकाचं 21 होऊ देत आणि पुढं कशा ऑर्डर घ्यायच्या ना त्या बघू आपण. पण क्या आपण करून दाखवलेलं रे. अरे लोकांनी काय काय दुसना दिली ना आपल्याला, पण आपण हटलेला नाही.
आता आपलं वाईट दिवस सोपलंच म्हणायचं. आणि आता पार्टनर म्हणून ह्यातलं अर्ध पैसे तुझं आहेत, तुझी वाटणी आपली तू घे.
अरे राहू दे रे, वाटं घालू नंतर. पैसे काय कुठं पळून जातात आहे?
असं नाही अरे, तू तुझ्या घरासाठी मागं काढून ठेवलेले पैसे पुढं केलंस. आता चेक आलाय ना, मग आधी पडवी रिपेअरिंग करायची. सगळं पैसे खर्च झालं तरी चालतील, पण आपली पावसाच्या आधी पडवी रिपेअरिंग झाली पाहिजे.
होय बाबा, तू म्हणशील तसं, पार्टनरच्या पुढं कोण जातंय? पण क्या परिस्थिती बदलल्याशिवाय राहत नाही रे. आता आपलंच बघ ना, कुठं होतो आपण आणि कुठं जात आहोत.
होय रे,
क्या आपल्या पाठी सूर्याने भाऊ नसतं ना, त्यातलं कायच झालं नसतं. हा चेक आहे ना, आधी त्यांना आपण दाखवून येऊया.
होयच. अरे स्वतःच्या पोराप्रमाण सांभाळली नाही त्याने आपल्याला. आधी पहिले सूर्याकडे जाऊया आणि मग भाऊकडे जाऊया.
चल तर.
रंगशाळा, कोकणाचे सिनेनाट्य विद्यालय. रंगमंचाच्या सर्व साधनांसहित परिपूर्ण प्रॅक्टिस हॉल, स्वतंत्र मेकअप व नेपथ्य रूम, स्वतंत्र ग्रंथालय, सर्जक शिक्षण देणारे जाणकार प्रशिक्षक, सिनेमा तंत्रासाठी संपूर्ण कॅमेरा इक्विपमेंट्स, लाईट इक्विपमेंट्स आणि पोस्ट वर्क सेटअप अशा सर्व अंगांनी परिपूर्ण अशी रंगशाळा. सिनेमातंत्र आणि नाट्यतंत्राचे वर्षभर कोर्सेस चालवणारे जिल्ह्यातील एकमेव सिनेनाट्य विद्यालय रंगशाळा. या वर्षीचे प्रवेश सुरू.